बातमी Palghar मधून आहे. तानसा नदीमध्ये 5 जण गाडीसह वाहून गेले. यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे तर 3 जण वाचलेत, एक जण अद्याप बेपत्ता आहे. तानसा धरणाच्या खाली पार्टीसाठी आलेले हे 5 जण गाडीसह तानसा नदीमध्ये वाहून गेले. यामध्ये 3 जणांनी बाहेर उड्या मारल्याने ते बचावलेत, मात्र 2 जण गाडीतच अडकले होते. यापैकी एकाचा मृतदेह गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढलेला आहे. एक जण अद्यापही बेपत्ता आहे. तानसा धरणाचे स्वयंचलित 24 दरवाजे उघडल्यामुळे पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे आणि त्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. तानसा नदीमध्ये 5 जण गाडीसह वाहून गेलेले आहेत, पैकी 3 जण बचावलेले आहेत. त्यामधल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलेलं आहे, एक जण अद्यापही बेपत्ता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पवार हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विनायक, जे दोघे जण मृत पावले आहेत, म्हणजे दोघांपैकी एका जणाचा मृतदेह सापडला, एक जण अद्यापही बेपत्ता आहे. या बेपत्ता माणसासंदर्भात काही माहिती मिळतेय का?
हो जान्हवी, काल दुपारी 3च्या दरम्यान मुंबई येथील 5 पर्यटक जे होते ते गटारीची पार्टी करण्यासाठी तानसा धरणाच्या अभयारण्यात आले होते. तर त्या ठिकाणी तिघा जणांना वाचवण्यात यश आलं होतं, परंतु एकाचा मृतदेह तो काल स्थानिकांनीच बाहेर काढलेला होता. एक जण हा जवळपास तब्बल 20 तास झाल्यानंतर त्याचा बेपत्ता मृतदेह अजून ताब्यात घेण्यात प्रशासनाला यश आलं नाही. जान्हवी.
जी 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 विनायक, मात्र असं असताना पाऊसही इतका पडतोय, धरणं भरलेली आहेत, नद्या भरून वाहत आहेत, प्रशासनाने सतर्कतेचं आवाहन केलेलं आहे, लोकांना इशारा दिलेला आहे, तिथे धरण क्षेत्रामध्ये किंवा नदी काठी जाऊ नका असं सांगितलं असताना देखील पर्यटक म्हणा किंवा नागरिक तिथपर्यंत पोहोचत आहेत. विनायक.
हो जान्हवी, काल ह्या ठिकाणी Palghar तसेच ठाणे जिल्ह्यातील ह्या धरणामध्ये पर्यटकांना जाण्यास प्रशासनाकडून बंदी घालण्यात आली असली तरी शनिवार आणि रविवार हा जो सण आहे गटारीचा तो बनवण्यासाठी प्रशासनाच्या नजरचुकीने हे लोक पर्यटक बिनधास्तपणे याच्या ठिकाणी येऊन आपला आपला जीव हे करत आहेत.
जी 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 धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा जान्हवी.